नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, कांदा निर्यात बंदी संदर्भात पुन्हा धक्कादायक बातमी शेतकरी बांधवांसाठी आहे. शेतकरी मित्रांनो, कांदा निर्यात बंदी उठली अशी बातमी तुम्ही ऐकलीच असणार आहे. येत्या काही दिवसामध्ये, दोन दिवसापूर्वी ही बातमी आली होती, सोशल मीडियाच्या माध्यमातून न्यूज व्हायरल झाली होती आणि न्यूजच्या माध्यमातून सुद्धा सांगण्यात आलं होतं. केंद्रीय सहकार मंत्री या ठिकाणी बघितलं तर शेतकरी मित्रांनो, अमित शहा यांनी कांदा निर्यात बंदी उठवली, परंतु या ठिकाणी कांदा निर्यात बंदी उठवली नाही, तर ती आणखीन या ठिकाणी बघितलं तर जी तारीख होती एकतीस मार्च दोन हजार तेवीसपर्यंत ती कायम राहणार आहे. कारण या ठिकाणी पुन्हा एकदा समोर आलं आहे का राहणार आहे आणि का नाही, आणि त्या संदर्भात तुम्हाला या अगोदरच्या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा सांगितलं होतं की कांदा निर्यात बंदी उठवली असेल तर त्या संदर्भात कोणतंही अधिकृतरित्या नोटिफिकेशन जी आर पत्र काढलेलं नाही. म्हणजे या ठिकाणी शेतकऱ्यांनी या शेतकऱ्यां या शेतकऱ्यांना मा या ठिकाणी केंद्र या ठिकाणी बघितलं तर केंद्र सरकारने लुटण्याचं आणि लुबाडण्याचं काम केलं आहे. काय केलं आहे आणि कसं केलं आणि शेतकऱ्यांचं या ठिकाणी बघितलं तर वापर करून घेतला आहे नुसता. बघा सविस्तर बातमी, कांदा निर्यात बंदी कायम कधीपर्यंत राहणार आहे आणि कोणा सांगितलं, बघा सविस्तर महत्त्वाची बातमी. कांदा निर्यातवरील या ठिकाणी तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो सुरुवात करतो आहे. स्क्रीन होऊ शकता, कांदा निर्यातीवर बंदी एकतीस मार्चपर्यंत कायम. केंद्र सरकारने कांद्याच्या निर्यातीवरील बंदी आर्थिक वर्षात अखेरीपर्यंत कायम राहणार आहे. जे काय आर्थिक वर्ष आहे एकतीस मार्च यापर्यंत या ठिकाणी बघितलं ती कायम राहणार आहे. आपण अठरा तारखेला बातमी बघितलीच आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये व्हायरल झाली, निर्यात बंदी सुरू झाली, निर्यात बंदी सुरू झाली. केंद्रीय वाणिज्य मंत्री या ठिकाणी पियुष गोयल यांच्यामार्फत कोणताही त्या संदर्भात नोटिफिकेशन काढण्यात आलं नाही आणि फक्त सांगण्यात आलं मंत्र्यांच्या बैठकीमध्ये निर्णय झाला की कांद्याची निर्यात बंदी उठली. राधाकृष्ण विखे पाटील भेटायला गेले, सहकार मंत्री आणि निर्यात बंदी उठली. त्यानंतर केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या माध्यमातून कांदा निर्यात बंदी उठवण्यात आली. अशा बातम्या संपूर्ण न्यूज मीडियाच्या माध्यमातून बघायला भेटल्या. परंतु महाराष्ट्रातील कांदा संघटना, महाराष्ट्रातील तज्ज्ञ सांगतच होते कांद्याची निर्यात बंदी उठवली खरी, परंतु कोणत्या कांद्यासाठी उठवली, किती कांद्यासाठी उठवली, कुठे पा कांदा पाठवणार, जी आर त्या संदर्भात, नोटिफिकेशन त्या संदर्भात केंद्रीय या ठिकाणी वाणिज्य मंत्र्यांनी म्हणजे पियुष गोयल यांच्या ऑफिसच्या माध्यमातून, विभागाच्या माध्यमातून कोणताही जी आर, कोणताही नोटिफिकेशन त्या संदर्भात काढला गेला नाही. आणि आज तेच घडलं. केंद्र सरकारने कांद्याच्या निर्यातीवर बंदी आर्थिक वर्षाच्या अखेरपर्यंत कायम राहणार आहे आणि ती दिनांक सात डिसेंबर दोन हजार चोवीसपासून जो काही निर्णय, आता सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी त्यांनी काही जो काही निर्यात बंदीचा निर्णय घेतला त्यावेळेस त्यांनी नोटिफिकेशन केंद्रीय वाणिज्य मंत्र्यांना काढलं होतं, वाणिज्य विभागानं काढलं होतं. आणि परंतु आता कांदा निर्यात बंदी उठवली अशा बातम्या दाखवून अठरा तारखेला कांदा निर्यात बंदी उठवली, त्या संदर्भात कोणतं जी आर, कोणतं नोटिफिकेशन काढलं नाही. याचाच अर्थ शेतकऱ्यांना या ठिकाणी सांगायचं की कांदा निर्यात बंदी उठवली आणि एकीकडे या ठिकाणी करायचं दुसरं काम. खऱ्या अर्थानं अशी परिस्थिती आणि शेतकऱ्यांना या ठिकाणी बेजार परेशान करायचं काम या सरकारने केलं आहे. आणि या ठिकाणी बघितलं, केंद्र सरकारने कांद्याला निर्यातीवर बंदी आर्थिक वर्ष अखेरपर्यंत कायम राहणार असल्याचं स्पष्ट आहे. ग्राहक व्यवहार विभागाचे सचिव रोहित कुमार सिंह यांनी मंगळवारी वीस तारखेला पी टी आय वृत्तसंस्थेशी बोलताना सांगितले की कांदा निर्यात बंदी एकतीस मार्चपर्यंत एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत कायम राहील. कारण कांद्या केंद्राला देशांतर्गत बाजारपेठेत कांद्याची उपलब्धता वाढवायची आहे आणि किंमत नियंत्रणात ठेवायची आहे. अरे तुम्हाला किंमतच नियंत्रणात ठेवायची आहे तर आधी बोंबाटा करता तरी कशाला? कांद्याची निर्यात बंदी उठली, हे झालं आणि ते झालं. आता कारण काय देते की कांद्याची निर्यात आम्ही उठवली खरी, परंतु कांद्याच्या भावात वाढ झाली म्हणून आम्ही कांदा निर्यात बंदी केली. आता केंद्रीय या ठिकाणी बघितलं, ग्राहक व्यवहार विभागाचे सचिव रोहित कुमार सिंह सांगताय की कांद्याची निर्यात बंदी उठली नाही, ती सुरूच आहे, ती कायम आहे एकतीस मार्च दोन हजार तेवीस चोवीसपर्यंत. आणि देशाचे केंद्रीय मंत्री म्हणताय, केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार Nashik जिल्ह्याचे सांगताय, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सांगताय, राधाकृष्ण सहकार मंत्री राधाकृष्ण विखे पाटील सांगताय कांद्याची निर्यात बंदी उठली आणि आता हे म्हणताय कांद्याची निर्यात बंदी कायम आहे. नेमकं शेतकऱ्यांप्रती यांना काही आत्मीयता, शेतकऱ्यांप्रती काही परिस्थितीची बिकट परिस्थिती, काय शेतकऱ्यांची काय दिवस आहे, किती नुकसान झालं, काय उत्पादन खर्च आहे, याचा काही ताळमेळ विचार न करता हे सरकार निर्णय घेत आहे. परंतु हे शेतकऱ्यांच्या विरोधी निर्णय आहे, हे तुम्हाला कितपत योग्य वाटतंय? आणि कांद्याची निर्यात बंदी कायम त्यांनी सांगितलं आणि या ठिकाणी बघितलं कांद्याचे भाव पडले पुन्हा एकदा. आणि तुम्हाला काय वाटतं, कांद्याची निर्यात बंदी उठली म्हणजे या ठिकाणी या सरकारने मोठं काम करून दाखवलं की काय? आता तुम्हाला या संदर्भात सरकारविषयी काय वाटतंय, तुमचं मत प्रतिक्रिया नक्कीच मांडा, जास्तीत जास्त शेअर करा.